मी ते आज अर्जुननगर फाटा येथे रास्ता रोको आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये खरं तर पाईप जाळ पाईप जळकांड जो दोन वेळेस झालेला आहे, त्या संदर्भातच मोठ्या प्रमाणात आमदार नारायणआबा पाटील यांच्यावर टीका झाली. काय सांगा?
तसं बघायला गेलं तर दोन वेळा ही घटना घडलेली आहे. मग ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस ज्या एजन्सीने हे काम घेतलेलं आहे त्या एजन्सीने त्या पाईपाच्या सिक्युरिटीसाठी गार्ड ठेवले होते का? आज हे म्हणतात की लाखो रुपयाचे ते पाईप आहे. मग हे पाईप लाखो रुपयाचे असताना मग एजन्सीची एक महत्वाची जबाबदारी आहे की बाबा त्या पाईपाच्या सेफ्टीसाठी आपण तिथे एक बॉडीगार्ड स्वरूपात म्हणा किंवा वॉचमॅन म्हणा, वॉचमॅन त्या ठिकाणी ठेवलेले पाहिजेत. आणि माझ्या माहितीनुसार आहे असं कळलेलं आहे की त्या ठिकाणी वॉचमॅन म्हणून काही लोकांची त्यांनी नियुक्ती केलेली आहे. मग ते वॉचमॅन ज्यावेळेस पाईप जाळले ते वॉचमॅन त्या ठिकाणी होते का नव्हते, हा एक प्रश्न महत्वाचा आहे. आणि जर वॉचमॅन जर त्यावेळेस जे सिक्युरिटीला जी लोक होती ती लोक जर त्यावेळेस त्या ठिकाणी उपस्थित नसतील तर त्या वॉचमॅनची काळजी करणे, त्याचं संरक्षण करणं, मग ही जी लोक सिक्युरिटी होती त्या जर त्या ठिकाणी गैरहजर असतील तर मग सिक्युरिटी वॉचमॅन ही लोक बी संशयाच्या भोवऱ्या भोवऱ्यामध्ये येत आहेत, ह्याची पण चौकशी झालेली पाहिजे.
गणेश चिवटे जे भाजपाचे जिल्हा सरचिटणीस आहेत त्यांनी त्यांनीही बोलताना सांगितलं की मनोगत व्यक्त करताना सांगितलं की बाबा जे दहेगाव योजना पाच वर्ष सुरळीत चालू होती तीच योजना आमदार नारायणआबा पाटील यांच्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांना त्रासदायक ठरत आहे.
गणेश चिवटेंचं म्हणणं माझ्या दृष्टीने जरा थोडंसं चुकीचं वाटतंय, कारण ज्या आता जे मागचं आवर्तन जे सुटलेलं आहे त्या आवर्तनामध्ये प्रत्येक गावामध्ये पाणी पोचण्याचं काम आदरणीय आबांच्या मार्गदर्शनाखाली त्या आवर्तनामध्ये सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक गावाला पाणी पोचलेलं आहे.
हनुमंत मांढरे यांनी मांढरे पाटील यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की बाबा विकासाच्या आड येणाऱ्याला मी सोडणार नाही अशा प्रकारे आबांनी बोलले होते. मग आता तेच का मुख गिळून गप आहे?
विका ह्यातनं जे मूळ आरोपी आहे ज्यांचा शोध लावणं काय आबांचं काम नाही किंवा तुमचं आमचं काम नाही. ज्यांनी कुणी पाईप जाळले त्याची तक्रार तुम्ही रितसर पोलीस स्टेशनला दिली, ते काम पोलिसांचं आहे. आणि ज्या यामध्ये याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्याबद्दल आम्ही बी त्यांचा निषेधच करतोय, आम्ही त्यांच्या विरोधातच आहे. असं नाही काय की आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करतोय पाईप जाळलेल्या घटनेचं.
कुठेतरी हाच आता कुठेतरी करमाळा तालुका मागचा जोग होण्याच्या वाटेवर आहे आणि तशा प्रकारे होईल का काय अशी भीती वाटते असं भरत आवताडे यांनी वक्तव्य केलेलं आहे.
कसं आहे की ही उचलले जीभ लावले त्यावेळेला काही बी बोलायचं त्याच्यामध्ये ते काय ते मला त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, ते काय not counted विषय. काही बोलायचं आणि काही करायचं. आता भरत आवताड्यांना एक मला जे त्यांना एक माहिती घ्या घेण्यासाठी विनंती करणार आहे मी.
की आजपर्यंत जर आपण इतिहास बघितला तर बऱ्याचशा घटना अशा ह्या जाणून बुजून केल्या जातात, ती काय कोणीतरी खोडसाळपणा केलेला आहे. पण माझा मनामध्ये आलेला संशय असा आहे की या पाईपाचं माझ्या माहितीनुसार बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्शुरन्स केलेला असावा आणि इन्शुरन्सचा फायदा घेण्यासाठी काही ह्याच्या मागे षडयंत्र आहे का हे बी तपासायचं एक पोलीस यंत्रणेचा एक भाग आहे. तर आता आम्ही आबांच्या माध्यमातून पोलीस पोलीस डिपार्टमेंटला बी आमची मागणी करणार आहे किंवा इन्शुरन्सच्या नावाखाली जास्त रक्कम उकळण्याचा तर हा डाव नसेल, ज्या ज्या कोण संबंधित एजन्सी असेल त्या पाईपाचे इन्शुरन्स असतील असं आमचं मत आहे. म्हणजे ऍक्च्युली मला डिटेल्स मला अजून आम्हाला मिळतील त्याचा इन्शुरन्स आहे का नाही, पण इन्शुरन्स असावा असं एक माझं मत आहे. मग इन्शुरन्स लाटायच्या नावाखाली जर हे जर काही षडयंत्र असेल अशी एक शंका तालुक्याच्या आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आलेली तर त्याचाही तपास पोलीस यंत्रणा करेलच, काय सत्य ते समोर येणारच आहे. कोणी जाळले का जाळण्यामागे काय षडयंत्र आहे त्या सर्व घटना कळतील हळूहळू.
आज जो रस्ता रोको आंदोलन झाला त्यावेळेस एपीआय शिंदे साहेब यांनी सुद्धा सांगितलं की जे संबंधित दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, आपण रस्ता रोको करू नये किंवा तशा प्रकारे निवेदन देऊन आपण बाजूला करावे अशा प्रकारे सुद्धा सांगितलं होतं. मग त्यांच्या मागणी मागणीच्या आधीच तो गुन्हा दाखल झालेला आहे.
त्या शिंदे साहेबांच्या म्हणताय का?
हो, शिंदे साहेबांनी सुद्धा एपीआय शिंदे साहेब त्यांनी सांगितलं
नाही नाही, शिंदे साहेबांची एक सुरक्षेच्या कारणास्तव त्यांनी ती भूमिका मांडली, त्यांची ती हा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांची जी ती भूमिका योग्य आहे.
गुन्हा दाखल झालेला आहे म्हणजे आज ऑलरेडी.
पण एक जे कोण आंदोलक शेत रास्ता रोकोला बसले होते त्यांची बी भूमिका माझ्या दृष्टीने योग्यच आहे. किंवा झालेल्या घटनेची काय ती सविस्तर माहिती तालुक्यातील जनतेला कळली पाहिजे आणि आमचीही भूमिका तीच आहे. किंवा जी काय घटना घडली त्याचे सविस्तर जी कोण दोषी आहेत, ज्यांनी कुणी जाळलंय किंवा जाळायला लावलंय किंवा ह्याच्या मागे अजून काही इन्शुरन्सचं षडयंत्र आहे हे बी सर्व तालुक्याला कळणं गरजेचं आहे. आमची तीच भूमिका आहे की जे कोणी घटना घडली त्याचे सर्व आरोपी उघड करणं किंवा त्याचा तपास चांगल्या पद्धतीने होणं हे आमची बी मागणी तीच आहे.
पाटील गटाचे प्रवक्ते सुनील तळेकर यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी सांगितलं की ठेकेदाराचा काहीतरी लेनदेनचा काहीतरी विषय असू शकतो आर्थिक व्यवहारातला, त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारात म्हणजे पाईप जाळणे किंवा ह्या काही गोष्टी त्याचे पैसे कुठेतरी गुंतलेला असू शकतात, त्यामुळे कुठेतरी असे प्रकार सुद्धा व्हायला लागले.
नाही नाही, म्हणजे ही सगळी संशय
आणि तो संबंधित ठेकेदार अद्यापपर्यंत म्हणजे असे प्रकार व्हायला दलित कांडाचे तरी म्हणजे आताचे जे आमदार आहेत नारायणआबा पाटील यांची त्यांनी साधी भेट सुद्धा घेतलेली नाही किंवा अशा प्रकारची त्यांना माहिती सुद्धा देण्यात आलेली नाही.
नाही, पहिला विषय असा आहे की संबंधित अधिकारी आता मला वाटतं पाईप किती दिवस झालं टाकून झालेले आहेत तिथं, मला वाटतं दोन हजार चोवीसच्या अगोदर तिथं पाईप पडलेले, मग आज इतक्या दिवस काम का रखडलंय, काम का थांबलंय बाबा? मग संबंधित ठेकेदाराला समजा संबंधित ठेकेदार म्हणतात की बाबा काय अडचणी, काय अडचणी आहे, त्यांना कोणी काय येऊन दिलं नाही. ह्यांचा जर आरोप काय तसा असेल तर ठेकेदाराने येऊन समोर येऊन स्पष्ट करावं ना. एक तालुक्याचे लोकप्रतिनिधीमधून त्या संबंधित ठेकेदाराचं काम आहे की आमदार या नात्याने बाबा आम्हाला अशा अशा या ठिकाणी अडचणी येतात, त्या त्यांनी समस्या त्यांनी लोकप्रतिनिधीच्या समोर मांडणं गरजेचं पण आहे. संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना बी त्या समस्या मांडणं, काय प्रॉब्लेम काय ते सांगणं गरजेचं आहे. तर तिथं ऍक्च्युली तिथं ठेकेदार कोण आहे हे संशयाच्या भावऱ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला. त्याचा ठेकेदार कोण आहे हेच तालुक्याच्या जनतेला म्हणा, शेतकऱ्यांना म्हणा अजून माहिती नाही. त्याच्या जवळजवळ दोन तीन सब कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते कॉन्ट्रॅक्टर सब कॉन्ट्रॅक्टर कोण आहे ह्याची माहिती तालुक्याला कळणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी हळूहळू या तालुक्यातील जनतेला, शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी काही येणाऱ्या दिवसातच सगळ्या स्पष्टपणे क्लिअर होणार आहेत.
पाटील गटाची जी भूमिका आहे की पाण्याचं पर्क्युलेशन होण्यासाठी बंदिस्त पाईपाचा वापर करू नये, परंतु आज भरत आवताडे जे राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितले की जर हा महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे आणि जर तसं जर आमदारांना वाटत असेल की पर्क्युलेशन व्हावं यासाठी आपण म्हणजे बंदिस्त पाईपाला विरोध करताय, तर कशा प्रकारे करमाळा तालुक्यासाठी तो जी आर बदलून आला?
बंदिस्त पाईपलाईनला विरोध ही भूमिका पाटील गटाची नाही, ही भूमिका त्या भागामध्ये येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांची भूमिका आहे की बाबा ही पाणी जे येणार आहे ते बंदिस्त पाईपलाईन ऐवजी कॅनलद्वारे चारीद्वारे आम्हाला मिळावं, जेणेकरून ज्या त्या प्रवाहाच्या दिशेने मार्गामध्ये ज्या काही विहिरी तळी वगैरे जी बोर बीर चालू आहेत शेतकऱ्यांचे त्याला त्यामध्ये त्या पर्क्युलेशनचा मोठा फायदा होईल. ही भूमिका त्या भागातील शेतकऱ्यांची भूमिका आहे आणि तीच भूमिका आमची, तीच भूमिका पाटील गटाची. ही व्यक्तिगत पाटील गटाची म्हणून भूमिका नाही. जर शेतकऱ्यांनी जर मागणी केली की आम्हाला बंदिस्त स्वरूपातच येऊ द्या तर आमची बी काय त्यांना विरोध नाही, पण ही भूमिकाच शेतकऱ्यांची की बाबा ओपन चारीतून कॅनल मधून पाणी शेतकऱ्यांना मिळावं.
सध्या जे काय ठेकेदार आहे ते ठेकेदारांनी सुद्धा अद्यापपर्यंत त्यांच्या शासकीय कामामध्ये कुठेतरी म्हणजे अडथळा येतो किंवा त्यांच्याकडून अशा प्रकारे जैविक पाईप जे झालेला आहे त्याच्याविषयी गुन्हा दाखल झालेला नाही. आणि त्यांनी मागा बोलताना सुद्धा सांगितलं की नेमकं कोण जाळतं हे तर आम्हाला माहित नाही, तर मग आम्ही कोणाविरुद्ध गुन्हा दाखल करायचा हे असं सांगितलं. परंतु त्याच वेळेस दुसरे त्यांचे दुसरे वाक्य असं होतं की पुढे बोलताना ते असंही म्हटले की जे पाईप आहे ते म्हणजे काम आम्हाला काही व्यक्ती करू देत नाही, पण ते काही व्यक्तींविरुद्ध ते गुन्हा दाखल तयार दाखल करायला तयार नाही.
त्यांनी मग नाही, काही व्यक्ती करून देत नाहीत, मग त्यांनी रीतसर तक्रार करावी, रीतसर तक्रार करावी, संबंधित अधिकाऱ्यांना भेटावं, बोलावं, सांगावं की ह्या ह्या व्यक्तीची आम्हाला अडचण आहे.
पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की ज्या ठिकाणी तिथं वॉचमॅन तुम्ही एवढी मोठी तुम्ही म्हणताय लाखो रुपये किमतीचे पाईप तुम्ही तिथं वॉचमॅन ठेवले होते का? तर माझ्या माहितीनुसार ठेवले होते. मग ते वॉचमॅन त्यावेळेस गैरहजर का होते? ज्यावेळेस ही घटना घडली, ही रात्रीची घटना घडली म्हणतात, मग रात्री वॉचमॅनचं काम काय? रात्री ड्युटी करणे. मग ही वॉचमॅन ह्याला सगळ्या जबाबदार मेन वॉचमॅन असं माझं मत आहे. वॉचमॅनचं काम आहे त्या ठिकाणी उपस्थित राहणं आणि त्या पाईपाचं संरक्षण करणं. वॉचमॅन गैरहजर कोणाच्या आदेशाने राहिले? हा माझं तर वेगळं म्हणणं आहे की जे ठेकेदाराच्या सांगण्यावरून वॉचमॅन गैरहजर राहिले का काय, हाही मोठा प्रश्न आहे. त्यांची बी चौकशी करा वॉचमॅनची बी, का तू गैरहजर होता म्हणून.
आमदार नारायणआबा पाटील यांचं पाटील गटावर एकमुखी नेतृत्व राहिलेलं नाही, अशा प्रकारे तालुका अध्यक्ष भरत आवताडे यांनी टीका केलेली आहे.
आता एकमुखी दोन मुखी कसं काय सांगायचं आम्ही तरी? एकमुखी नेतृत्व असल्याशिवाय आमदार झालेत का? हे काय त्याच्याविषयी काय लय महत्वाचं नाही.
जे आज आंदोलन झालं त्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी जे आमदार आहेत ते निष्क्रिय आहेत किंवा म्हणजे काम हे योग्य प्रकारे करत नाहीत, अशा प्रकारे पाच आणि पाच वर्षाच्या आधी जी कामं झाली त्यानुसार आता कुठेतरी कामं होत नाहीत, अशा प्रकारे सुद्धा बऱ्याच अंशी त्या ठिकाणी टीकेचा सूर उमटत होता.
आता आपण जर निष्क्रिय कोण जर हे जर बघायचं जर ठरवलं तर दोन हजार चोवीस ला मागच्या वर्षी ज्या सहा महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या, निष्क्रिय असल्यामुळे तुमच्या आमदारांना ह्या लोकांनी आणि छत्तीस गावातल्या लोकांनी मतदान कसं करून कशा पद्धतीने पराभव केलाय हे सगळ्या तालुक्यातील छत्तीस गावातील जनतेने तुम्हाला दाखवून दिलंय. खऱ्या अर्थाने निष्क्रिय कोण आहे हे तुमच्याच गटातील तुमच्याच लोकांनी दाखवून दिले. त्यामुळे हे आबांवर निष्क्रिय असा आरोप करणं हे चुकीचे. निष्क्रिय असं तर लोकांनी निवडून दिलं नसतं. आणि जो निष्क्रिय उमेदवार होता त्या निष्क्रिय उमेदवारांना ह्या जनतेने या तालुक्यातील छत्तीस गावातील लोकांनी मतरूपी आशीर्वाद देऊन पाळलेलं आहे. त्यामुळे निष्क्रिय कोण हे दुसऱ्याने कोणी सांगण्यापेक्षा स्वतःच्या स्वतःच्या मनाला विचारलेलं बरं आहे.
परंतु आणि ते एक गोष्ट अशी एक आहे की जे आंदोलन आहे ते आंदोलन सरकारमधील लोकच करताना दिसून येत आहेत.
आता ही पण वस्तुस्थिती खरी किंवा जे लोक सरकार नाही, ह्याने कुठल्या सरकारमध्ये हो, ह्यांचा काय संबंध येतोय सरकारमध्ये म्हणायचा? हे सरकारमध्ये नाहीतच मुळात. ह्यांनी आव आणलाय की आम्ही सरकारमध्ये त्यांच्या नेतृत्वाने, यांचं नेतृत्व सरकारमध्ये नाही आणि विरोधी पक्षात बी नाही यांचं नेतृत्व. जे स्वतःला अपक्ष म्हणून राहते, उमेदवारी कुठ्या सरकारच्या युतीची त्यांच्या महायुतीची घेत नाही, ते सरकारमध्ये कसे असू शकते?
त्याचा काय पुरावा आहे की सरकारमध्ये त्यांच्याकडे कुठलं काय पद आहे का, काय आहे का, काय आहे का, काय? हे सरकारमध्ये बी नाहीत. आणि इथले जे पदाधिकारी आहेत ते काय पक्षाचे म्हणून काम करतात थोडीच, एक शिंदे गटाचं म्हणून काम करतात. ते काय राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे कार्यकर्ते नाहीत ते कार्यकर्ते. हे यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी पक्षाचं लेबर वापरून आपलं स्वतःचे पोळी भाजवण्याचं काम हे लोक करतायत. हे शिंदे गटाचे लोक आहेत, प- सरकारचे नाहीत.